हे काय शरू? दूध आहे. थांब, साखर टाक त्याच्यात आता. गंज सोड, साखर टाक. हो, टाक साखर, टाकून दे पूर्ण पूर्ण पूर्ण. हां, ठेव खाली झाकण, झाकण खाली ठेव. Very good. टाकली साखर? थांब, हात नाही टाकू, हात नाही टाकू. साखर टाकली. हां, आता ही कॉफी टाक त्याच्यात. कॉफी टाका पूर्ण. गुड गर्ल शरू. ठेवा ग्लास खाली, खाली ठेवा. हां, हे घ्या ते आणि मिक्स कर, करा मिक्स. एका हाताने गंज पकड, एका हाताने गंज पकड. आहा, कशी झाली शरू cold coffee? माझ्याकडे बघ. झाली का cold coffee तयार झाली? हां, ओके. ग्लासमध्ये टाकू आता आपण. हा दादाचा आणि हा शरूचा. ओके.